नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सहाय्यक अभियंता लाच घेताना रंगेहात पकडला. दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी चोपडा शहरातील एक अत्यंत काळजीजनक घटना घडली, जिथे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित चोपडा अंतर्गत कार्यरत सहाय्यक अभियंता अमित दिलीप सुलक्षणे वय पस्तीस याला साडेचार हजार रुपये लाच घेताना जळगाव लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. ही कारवाई लाचलुचपत विभागाच्या अधिकाऱ्यांनी थरारक शिरजोरपणे केली असून यामुळे चोपडा शहरात मोठा धक्का बसला आहे. तक्रारदाराने आपल्या घरात नवीन विद्युत मीटर बसवण्यासाठी सहाय्यक अभियंता अमित सुलक्षणे यांच्याकडे संपर्क केला होता. प्रारंभिक तपासानंतर सुलक्षणे यांनी साडेपाच हजार रुपये लाचेची मागणी केली. तक्रारदारांनी या मागणीला विरोध करून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार करण्याचा निर्णय घेतला. तक्रार प्राप्त झाल्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने प्रासंगिक तपासणी सुरू केली आणि एक सापळा रचला. विभागाचे पोलीस उपनिरीक्षक दिनेश सिंग पाटील यांच्या नेतृत्वाखाली टीमने सुलक्षणा यांना त्यांच्या घरावर लाच स्वीकारताना रंगेहात पकडलं. सुलक्षणा यांच्याकडे साडेचार हजार रुपये लाच घेण्याच्या त्या क्षणी ताब्यात घेतले गेले. या कार्यवाहीसाठी police constable Prakash Thakur, police Naik Marathe व राकेश दुसाने यांचा सहभाग होता, ज्यांनी यावेळी योग्य त्या उपाययोजना केल्या. साधक अभियंता सुलक्षणा यांच्यावर चोपडा शहर पोलीस स्टेशनमध्ये भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात तात्काळ पुढील चौकशीला सुरुवात करण्यात आलेली आहे, ज्यात अन्य सहभागी व्यक्तींनी देखील समावेश करण्यात येईल. या घटनेनंतर चोपडा शहरातील नागरिकांमध्ये संतोष आहे, कारण त्यांना लाचखोरी विरुद्ध प्रशासनाच्या ठोस धोरणासाठी अभिनंदन व्यक्त केलं आहे. अनेक स्थानिक नागरिकांनी या प्रकारच्या भ्रष्टाचाराच्या घटनांना केवळ निषेधच नाही, तर या समस्यावर कठोर उपाययोजना होणे आवश्यक असल्याचेही म्हटलं आहे. चोपड्यातील या घटनेने लाचखोराविरुद्ध लढा देण्याची प्रशासनाच्या प्रयत्नांना एक नवा जोर दिला आहे. अशा घटना समाजातील भ्रष्टाचार कमी करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरतात. जळगाव लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे काम नागरिकांच्या विश्वासाचा प्रतीक आहे आणि या प्रकारच्या कार्यवाहीमुळे समाजात सकारात्मक बदल घडविण्यात मदत होईल. संपूर्ण चोपडा शहरांची नजर आता या प्रकरणावर आहे आणि नागरिक योग्य कारवाईची आशा करत आहेत. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.